अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. परमपूज्य गुरु माऊली म्हणतात, श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण चुकले म्हणजे प्राणच गमावल्यासारखे आहे. नामस्मरण सांभाळून इतर गोष्टी कराव्यात. जर नामस्मरण सांभाळून आपण इतर गोष्टी केल्या तर आपल्या हाती कधीच निराशा लागणार नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनुसंधान ठेवले तर मनुष्याचे कल्याणच होईल, नाहीतर मग फार खूप कठीण आहे. मी मी म्हणणारे, दुसऱ्याला ज्ञान सांगणारे सर्व भ्रमातच आहेत. म्हणून श्री स्वामी समर्थ नाममंत्राचे अखंड नामस्मरण करा, एवढेच सांगणे आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी म्हणजे फुलांची पाकळी, स्वामी म्हणजे फुलांची पाकळी, अध्यात्माला जोडून ठेवणारी साखळी. अशक्य ही शक्य करतील स्वामी, संकटात पडण्याआधीच तारतील स्वामी. स्वामी साऱ्या ब्रह्मांडाची माऊली, शेवटपर्यंत ठेवतील आपल्या भक्तांवरती सुखाची सावली. शेवटपर्यंत ठेवतील आपल्या भक्तांवरती सुखाची सावली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा नाम जप करावा आणि समाधानाचा अनुभव घ्यावा. कारण स्वामी म्हणतात, नाम घेतले म्हणजे संकटे येणार नाही असे नाही, किंवा नाम घेतले म्हणजे पैशाचा ढीगही पडेल असेही काही नाही. परंतु पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री स्वामी समर्थ भगवंताच्या नामस्मरणाने नक्की मिळेल. कारण आपली सगळी धडपड ही समाधान मिळवण्यासाठीच आहे. म्हणून आपण श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या नामाचा जप करावा आणि समाधानाचा अनुभव घ्यावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. घरातून बाहेर पडताना स्वामींना म्हणा, स्वामी तुम्ही माझ्यासोबत चला. जर तुम्हाला कधी खूप रडू येत असेल तर स्वामींना म्हणा, स्वामी मला तुमच्या पोटाशी धरा. तुम्ही जर खूप आनंदात असाल तेव्हा स्वामींना म्हणा, स्वामी माझी तुमच्यावरती खूप श्रद्धा आहे. तुम्ही जर कोणते काम करत असाल तेव्हा स्वामींना म्हणा, स्वामी माझ्या मदतीला या. तुमच्या हातून जर काही चुकले असेल तेव्हा स्वामींना म्हणा, स्वामी मला क्षमा करा. तुम्ही रात्री झोपताना स्वामींविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि म्हणा, स्वामी तुमच्या मायेचे उबदार पांघरून माझ्यावरती घाला.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी समर्थ गुरु अशी शक्ती आहे जी युगानुयुग भक्ताच्या पाठीशी उभे आहेत. अफाट सामर्थ्य श्री स्वामी समर्थ या मंत्रात आहे. स्वर्गापेक्षाही सुंदर स्वामी चरणी सेवा अर्पण करण्यात आहे. स्वामी नामाने सकारात्मक ऊर्जा आपल्या भोवती निर्माण होते. मनात स्मरावे तेची घडावे असे दिव्य सामर्थ्य स्वामी नामात आहे. स्वामी नामात होऊ आपण असे दंग, स्वामी नामाचा जगाला लागला पाहिजे छंद. स्वामींच्या अस्तित्वाची जाणीव तेव्हाच होते जेव्हा स्वामी नामातून प्रचिती येते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. थोडक्यात समजणे थोडक्यात समजावणे, शब्दांमुळे दंगल शब्दांमुळेच मंगल. शब्दांचे हे जंगल जागृत राहावे. जिभेवर ताबा सर्व सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये.